नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Bollywood Stories या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5 सध्या नवीन होस्ट रितेश देशमुख सोबत मनोरंजन क्षेत्रात धुमाकूळ घालत आहे. 28 जुलै रोजी त्याचा प्रीमियर झाला होता. सर्व सीझनमध्ये शोच्या भव्य प्रीमियरसाठी याने सर्वाधिक TRP नोंदवला होता. बिग बॉसची माजी स्पर्धक निक्की तांबोळीपासून ते गायक अभिजित सावंतपर्यंत बिग बॉसचे घर हे सेलिब्रिटींनी सजले होते. पहिल्या दिवशी प्रवेश केलेल्या 16 स्पर्धकांपैकी इंटरनेट सेन्सेशन धनंजय पवार हे घराघरामध्ये प्रसिद्धी मिळवत आहेत. धनंजय पवार हे नेहमीच त्यांच्या सामग्रीसाठी व्हायरल झाले आहेत, ज्यात त्यांनी रील आणि व्हिडिओंचा समावेश केला आहे. एक लघु उद्योजक ते कंटेंट क्रिएटर असा धनंजय यांचा प्रवास अनेक लोकांसाठी प्रेरणादायी प्रवास म्हणून मानला जातो. आपल्या मेहनतीतूनच ही कीर्ती मिळवल्याचे धनंजय पवार यांचे म्हणणे आहे. बिग बॉस मराठीच्या घरात प्रवेश करण्यापूर्वी त्याने आपल्या प्रवासाबद्दल सांगितले. आपली निवड ही अत्यंत धक्कादायक आणि स्वतःसाठी अभिमानाचा क्षण असल्याचे म्हटले आहे. Bigg Boss Marathi हा माझ्यासाठी तसेच इतरांसाठी धक्कादायक आहे. मी जसा आहे तसा टिकून आहे. Bigg Boss Marathi हे खूप मोठे व्यासपीठ आहे. 12 ते 15 कोटी लोकांमधून फक्त 15 लोक निवडले जातात आणि मी त्या 15 लोकांमध्ये आहे. आता मला एक सेलिब्रिटी असल्यासारखं वाटत आहे, पण हेही खरं आहे की मला इथपर्यंत पोहोचण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला आहे. बिग बॉस मराठीच्या घरात मागील वीकमध्ये फॅमिली टास्क सुरू झाला होता. कलर्स मराठीने अभिजित सावंतच्या कुटुंबियाचा व्हिडिओ शेअर करत ही आनंदाची बातमी सर्व प्रेक्षकांना दिली होती. आता फॅमिली वीक स्पेशलच्या टास्कचा दुसरा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या भावूक करणाऱ्या प्रोमोमध्ये धनंजयचे आई-बाबा आणि त्याची पत्नी यांची झलक पाहायला मिळत आहे. प्रोमोमध्ये धनंजयचे आई-बाबा व त्यांची पत्नी यांची झलक आपल्याला दिसत आहे. आपल्या वडिलांच्या तोंडून अभिमानाचे शब्द ऐकावे, धनंजयचे वडील असं माझ्या वडिलांना ओळखलं जावं अशी DPची खूप आधीपासूनची इच्छा होती. अखेर मुलांनी मिळवलेले यश पाहण्यासाठी धनंजयचे वडील स्वतः बिग बॉसच्या घरात येणार आहेत. याचा खास प्रोमो कलर्स मराठी वाहिनीने त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला होता. घरामध्ये केवळ 7 सदस्य बाकी असताना या सगळ्यांना बिग बॉसच्या टीमकडून खास सरप्राईज देण्यात आलं होतं. यावर्षी पहिल्यांदाच हे सगळे सदस्य शो संपण्याआधी घराबाहेर पाऊल ठेवून मोठ्या पडद्यावर आपल्या घरातील प्रवास पाहणार होते. मंगळवारच्या भागात अंकिता, अभिजित, निक्की आणि वर्षा यांनी आपला प्रवास रुपेरी पडद्यावर पाहिला. हे चारही जण चित्रफीत पाहून भारावून गेले होते.
आणि बुधवारच्या भागामध्ये सूरज चव्हाण, जान्हवी आणि धनंजय या तिन्ही सदस्यांनी आपला प्रवास रुपेरी पडद्यावर पाहिला. धनंजयला बिग बॉसमधील आपला प्रवास पाहून अश्रू अनावर झाले. ग्रँड सेलिब्रेशनच्या स्टेजवर अवतरणार डॅशिंग DP, आपल्या खेळाचे झिंगाट मुमेंट्स पाहून येणार डोळ्यात पाणी, असा खास प्रोमो कलर्स मराठीने त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर केला होता. बिग बॉस धनंजयविषयी म्हणतात, कुटुंबियाच्या आठवणीने हळवा होणार DP. या DPचं मनोरंजन भन्नाट होतं आणि या DPचा खेळ हा रंपाट होता. हा DPचं झिंगझिंग झिंगाट होता. आपल्याविषयी शब्द ऐकताच धनंजय भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. नेटकऱ्यांनी या प्रोमोवर लाईक्स आणि कमेंटचा पाऊस पाडला आहे. अभिनेत्री सोनाली पाटीलने या पोस्टवर झिंगाट दादा अशी कमेंट केली आहे. नेटकऱ्यांसह DPच्या सर्व चाहत्यांनी कोल्हापूरच्या या रांगड्या गड्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. फॅमिली वीकच्या टास्कमध्ये आपल्या कुटुंबियांना पाहून धनंजय खूप भावूक झाला होता. बिग बॉस म्हणतात, या घरातील एका सदस्याचं स्वप्न होतं की आपल्या वडिलांनी आपलं कौतुक करावं आणि आज तो दिवस आला आहे. यानंतर घरामध्ये धनंजयच्या वडिलांची एंट्री झाली होती. बाबा समोर येत असल्याचं पाहून धनंजयच्या अश्रूचा बांध फुटला. बिग बॉसचं संपूर्ण घर कुटुंबियांना दाखवताना DP आपल्या वडिलांच्या पायाजवळ बसल्याचं दिसलं आहे. वडील मुलाचं हे हृदयस्पर्शी नातं बघून नेटकऱ्यांनी या प्रोमोवर कौतुकाचा वर्षाव केला. धनंजयची आई व पत्नी कल्याणी या दोघींनी देखील बिग बॉसच्या घरात उपस्थिती लावली होती. दोघींना पाहिल्यावर DP खूपच भावूक झाला. आई आणि पत्नीला जवळ घेऊन हा कोल्हापूरचा रांगडा गडी प्रचंड रडला. हा भावूक प्रोमो सध्या चांगलाच चर्चेत आला आहे. धनंजयच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं म्हटलं तर धनंजय हा एक कंटेंट क्रिएटर, बिझनेसमॅन तसेच व्लॉगर आहे. धनंजयच्या इंस्टाग्राम अकाउंटवर 10 लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत. धनंजय सोशल मीडियावर महिला केंद्रित समस्या गमतीशीर अंदाजात मांडताना दिसतो. महाराष्ट्रातील फेमस रील स्टार आणि प्रसिद्ध उद्योगपती DP म्हणजे धनंजय पवार हा थोड्याच दिवसात अधिक लोकप्रिय झाला आहे. धनंजय पवार हा सतत कॉमेडी व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर अपलोड करत असतो. धनंजय पवार हा पहिल्यापासूनच पेशाने उद्योजक आहे. धाराशिव परिसरामध्ये त्याचा DP Amruttulya नावाने चहाचा व्यवसाय आहे. धनंजय पवार यांनी नवीन चहाचा व्यवसाय सुरू केल्याने तो चांगलाच चर्चेत आला आहे. त्याशिवाय धनंजय पवार यांच्या वडिलांचे 60,000 स्क्वेअर फूट परिसरात सोसायटी फर्निचरचा खूप मोठा व्यवसाय आहे. सध्या धनंजय पवार त्यांच्या वडिलांचा व्यवसाय देखील सांभाळतात. सोशल मीडियावर सतत सोसायटी फर्निचरमधील व्हिडिओ ते अपलोड करत असतात. याचसोबत आईसाहेब वस्त्रम हा व्यवसाय देखील त्यांनी सुरू केला आहे. या व्यवसायाला देखील प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे.
Bigg Boss Marathi 5 हा शेवटच्या टप्प्यात आहे आणि गेल्या आठवड्यामध्ये झालेल्या नामांकन फेरीमुळे 8 उमेदवार बाहेर पडले होते. यामध्ये वर्षा उसगावकर, अभिजित सावंत, निक्की तांबोळी, सूरज चव्हाण, अंकिता वालावलकर, धनंजय पवार आणि जान्हवी किल्लेकर या पहिल्या 7 स्पर्धकांचा समावेश होता. त्यानंतर मिडवीक एलिमिनेशनमुळे वर्षा उसगावकर यातून बाहेर पडल्या होत्या. आता बिग बॉसमध्ये अभिजित सावंत, अंकिता वालावलकर, धनंजय पवार, जान्हवी किल्लेकर, सूरज चव्हाण यांना पुढील फेरीसाठी नामांकन मिळालेले आहे. बिग बॉस मराठी अंतिम फेरीत पोहोचत असताना घरासमोर रोमांचक आव्हाने आहेत. शेवटच्या एपिसोडमध्ये बिग बॉसने हाऊसमेट्सना अंतिम टास्क सादर केले होते, जे फिनाले राऊंडचे तिकीट होते. स्पर्धकांना अंतिम फेरीमध्ये जाण्यासाठी कार्ड फिरवण्यास सांगण्यात आले होते. हे कार्य मनोरंजक होते आणि घरातील सदस्यांनी अंतिम फेरीतील त्यांचे स्थान सुरक्षित करण्यासाठी सर्वोत्तम प्रयत्न देखील केले आणि निक्की तांबोळी ही घराची पहिली फायनलिस्ट ठरली होती. यानंतर अभिजित सावंतने आपले स्थान पक्के केले आणि धनंजय पवार म्हणजेच DP हे या घराचे तिसरे फायनलिस्ट ठरले आहेत. बिग बॉस मराठी 5ची अंतिम फेरी रविवार 9 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 9 वाजता होणार आहे. ग्रँड फिनालेमध्ये इतरांशी स्पर्धा केल्यानंतर अंतिम स्पर्धकांपैकी एकाला विजेत्याची ट्रॉफी आणि 25 लाख रुपयांचे रोख पारितोषिक दिले जाईल. तुम्ही कलर्स मराठीवर ग्रँड फिनाले पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला धनंजय पवार म्हणजेच आपले सर्वांचे लाडके DP dada हे या सीझनचे विजेते होताना पाहायला आपणाला आवडेल का, हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.